असं आहे की विनय नातू हे गेले पंधरा वर्षामध्ये घरी बसलेले आहेत आता ते मैदानात उतरलेले आहेत मला मनापासून आनंद आहे पण ते सध्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये साड्या वाटतात विनय नातूंना लोक सभ्य समजतात सज्जन समजतात सुसंस्कृत समजतात परंतु वीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला वीस की सोळा माझ्या माहिती पण वीस सोळा सोळा फेब्रुवारी दोन हजार ला भारतीय जनता पार्टीच्या विश्वगुरूच्या फोटोच्या बॅनर खाली ज्या पद्धतीने शिवी गाडीची भाषा ही वापरली गेली आहे निवडणुकीला तोंड फुटू दे विनय नातू हे सुसंस्कृत नाही तर विकृत किती आहेत हे उभ्या महाराष्ट्राला मी दाखवणार आहे विकृत माणूस आहे हा विकृत दुसऱ्याच्या आई बहिणीबद्दल अशा घाणेट या भाषेमध्ये शब्द शिव्या देत असताना हा माणूस फिदी फिधी हसतोय टाळ्या वाजवतोय आणि नंतर प्रेस घेऊन हे लोक त्या भाषेचं समर्थन करतायत त्यांचा पक्ष करतोय स्वतः नातू करतायत त्यामुळं मी गप्पा याचा अर्थ मी हे सगळं विसरलो आहे असं नाही त्यामुळं मैदानात कोण येतोय तो येऊ देत आल्यानंतरच भास्कर जाधव काय आहे हा यापूर्वी अनेकांनी अनुभवलाय या आहे नंतर सुद्धा अनुभवतील माझं तर आव्हान आहे की या विकृत नातूंच्या हत्यानं ना तुम्ही साड्या बहिणीनो घेता कशा ज्याला स्वतः आई बहिणीबद्दलच्या शेवटी इब्रतीची इज्जतीची चाण नाही जो माणूस आई बहिणीवरून खाणे खाण्यामार्थ शिव्या दिला जातो जो पक्ष देतो त्यावेळेला हा माणूस टाळ्या वाजवतो आणि फिदी असतो त्याच्या हस्ते माझ्या महिला भगिनींनी साडी स्वीकारताना त्यांच्या अंगावर शिशारी आली पाहिजे त्यामुळं विनय नातू येऊ देत नाही तर आणखीन कोणी येऊ देत समोर जोपर्यंत कोणी येत नाही आहे तोपर्यंत भास्करराजू शांत आहे